नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 5 जुलै नंतर आता राज्यातील कोणत्या भागात आणि किती पाऊस कोसळणार, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 5 जुलै नंतर राज्यातील कोणत्या भागात आणि किती पाऊस कोसळणार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 5 जुलै नंतर आता संपूर्ण राज्यात पाऊस किती आणि कुठं कोसळणार, या प्रश्नाचं आता उत्तर घेऊयात की अखेर 5 जुलै नंतर राज्यातील कोणत्या भागात आणि किती पाऊस या ठिकाणी कोसळणार. तर बघा मित्रांनो, जर आपण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मान्सून हा संपूर्ण देशात पसरला आहे, पण त्याची ताकद म्हणावी तेवढी काय आपल्या राज्यामध्ये दिसली नाही. मागच्या 3 ते 4 दिवसापासून राज्यातील कोकण विभागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आहे. विदर्भातील काही एरियामध्ये हा जोरदार पाऊस दिसतोय, पण म्हणावा तेवढा पाऊस संपूर्ण राज्यात काही सक्रिय झाला नाही. इतर ठिकाणी हा पाऊस हलका स्वरूपाचा दिसत आहे. मग सामान्य कास्तकार बांधवाचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 5 जुलै नंतर राज्यामध्ये पावसाची परिस्थिती कशी असणार आहे. तर लक्षात घ्या, 5 जुलै नंतर संपूर्ण राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होणार आहे. यामुळे संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. खास करून पाऊस हा कोकण आणि विदर्भामध्ये जोरदार ते अतिजोरदार राहील. मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील काही भाग व मध्य महाराष्ट्रातील काही भाग आहे की जिथं पाऊस हा आपल्याला मध्यम दिसणार आहे.
आणि जर बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये 5 जुलै नंतर पावसाची तीव्रता ही 100% या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. म्हणजे लक्षात घ्या की 5 जुलैमध्ये राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, गावात, खेड्यात, शेत शिवारात हा पाऊस पडणार आहे. कुठे हलका ते मध्यम, कुठे मध्यम ते जोरदार, तर कुठे जोरदार ते अतिजोरदार पाऊस असणार आहे. आणि खास करून 15 जुलैनंतर संपूर्ण राज्यामध्ये पावसाची जी काही तीव्रता आहे ती आणखीन वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण पावसाचं नियोजन पाहूनच जर पिकांची पेरणी वगैरे केली असेल तर अतिउत्तम. आता व्यवस्थितपणे काम करा, कारण इथून पुढे पाऊस हा आपल्यासाठी चांगला राहणार आहे. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट माहिती आणि अपडेट जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.